दर्शक हो, नमस्कार. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारी अर्ज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरले जाणार आहेत. तत्पूर्वी या मतदारसंघांचे क्लस्टर प्रमुख आणि माढा मतदारसंघाचे निवडणूक प्रचार प्रमुख प्रशांत परिचारक यांनी पक्षाचे अधिकृत एबी फॉर्म खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार राम सातपुते यांना सोलापूर येथे सुपूर्द केलेले आहेत. पक्षाच्या वतीनं आलेले एबी फॉर्म हे प्रशांत परिचारक यांच्याकडे आलेत. प्रशांत परिचारक यांच्याकडं माढा मतदारसंघाची सुरुवातीला जबाबदारी देण्यात आली होती. नंतर भारतीय जनता पक्षानं देशभरामध्ये 145 क्लस्टर तयार केले आणि प्रत्येक क्लस्टर प्रमुखाच्या नेतृत्वाखाली 3 मतदारसंघांची, म्हणजे त्यामध्ये 3 मतदारसंघ जोडले. यामध्ये प्रशांत परिचारक यांच्यावर सोलापूर, माढा आणि सांगली लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे. कालच प्रशांत परिचारक यांनी सांगली येथे जाऊन sanjaykakapatil तिथले जे खासदार आहेत त्यांचा एबी फॉर्म त्यांना सुपूर्द केला. तर आज सकाळी म्हणजेच मंगळवारी सकाळी सोलापूर येथे राम सातपुते आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे एबी फॉर्म त्यांना दिलेले आहेत. राम सातपुते यांनी आज सकाळी सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात जाऊन देवदर्शन घेतलं सपत्नीक आणि यानंतर ते आता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.